हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. सकाळची नाही, आता दुपारची वेळ आहे, 12:30 वाजले. सकाळची माझी सगळी कामं आवरली. आज ना मी फ्रीजची क्लिनिंग केली. आपला फ्रीज आहे ना त्याला पूर्ण क्लीन केला. त्याच्यामध्ये जे साहित्य होतं ते पाहिजे ते ठेवलं, बाकी सगळं नको आहेत, खराब झालं तर सगळं फेकून दिलं. आणि त्याच्या काचा वगैरे सगळी भांडी फ्रीजमधली सगळं क्लीनअप केलं. खूप वेळ गेला. मिक्सर क्लीन केला. बाकी बारीक सारीक गोष्टी आता भरपूर आहेत, कारण आता फौजी येत आहेत. फौजी ना काल ट्रेनमध्ये बसले आणि खूप आनंद होतोय, कारण खूप छान फिलिंग येते. आणि फौजींची ट्रेन ना काल रात्री होती 11 वाजता. तर आजचा दिवस, आजची रात्र आणि उद्याचा दिवस, उद्या संध्याकाळी फौजी येतील. तर खूप छान वाटतंय. फौजी आता फायनली येणार आहेत आम्हाला घेऊन जाण्यासाठी. त्यामुळे आता फ्रीजचं पण मी क्लिनिंग केलं. तर आता एक म्हणजे आम्हाला इथं 3-4 दिवस राहायला लागेल. फौजी आल्यानंतर 1-2 दिवसातच आम्ही जाणार आहे गावी. तर चला मग आता आमची पॅकिंग वगैरे चालल्या. मी काही व्हिडिओ घेतला नाही, कारण पॅकिंगचे व्हिडिओ आपले भरपूर झालेत आणि खूप बोरिंग होते पॅकिंगचे व्हिडिओ, त्यामुळे काही घेतला नाही व्हिडिओ. सगळी क्लिनिंग झाल्या, घरातलं पण सगळं आवरलं. आता इथं भात लावलाय, चपातीला कणिक वगैरे मळल्या. बाकी बघूया भाजी काय बनवायची. तर चला मग फ्रीज आपला आम्ही गॅलरीमध्ये ठेवलाय, क्लीन करून तुम्हाला दाखवते. आणि इथं बघा फ्रीजची ना छान अशी क्लिनिंग करून ठेवल्या. सगळा फ्रीज आपला छान क्लीन झालाय. थोडंसं याच्यामध्ये पाणी असतंय ना आतमध्ये, ते मी सुकायला ठेवलं इथं उन्हामध्ये. छान आपला फ्रीज सुकला की मग त्याच्यामध्ये बाकीचे जे त्याच्या प्लेट्स वगैरे आहेत ना त्या लावता येतील. आणि इथं बघा सगळं ते फ्रीजमधल्या प्लेट्स वगैरे आहेत त्या सगळ्या क्लीन करून ठेवल्यात. ते आता सुकलंय छान. थोड्या वेळानं मी त्यांना फ्रीजमध्ये लावीन आणि फ्रीज पण आतमध्ये ठेवीन. तर मस्त आता आपला फ्रीजची वगैरे क्लिनिंग झाली आहे. आणि चला आता मी ना पटपट ना स्वयंपाक वगैरे बनवून घेते. मला वेळ झाला आज, काही नाही काहीतरी कामामध्ये व्यस्त झाली ना, मला कळतच नाही किती वाजले. आता अर्णव कुणाला भूक लागली तर मी दोघांना बनाना दिलाय खायला. दोघं आता बनाना खातायत. तोपर्यंत मी आता पटपट स्वयंपाक बनवते. आज कोबीची भाजी बनवायची आहे. थोडीशी रात्रीची डाळ वगैरे आहे, मुलं खातील. थोडीशी कोबीची भाजी वगैरे बनवते. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला आता दुपारच्या स्वयंपाकाची गडबड चालू झाली. खूप दिवस झालं कोबीची भाजी बनवली नव्हती, कारण अर्णव कुणाला ना ही भाजी जास्त आवडत नाही, त्यामुळे मी बनवली नाही. पण चला आता मला आज वाटत होतं आता बनवूया, कारण बरेच दिवस झाला आणून ठेवला आहे आणि मला ना आवडतो. तर चला आज मी मस्त अशी कोबीची भाजी बनवणार आहे. आणि जेवढा कोबीज बारीक बारीक कट करेल ना तेवढी ती भाजी टेस्टी लागते. तर आता मस्त TV बघायचं चाललं आहे आणि एका साईडला भाजी आपली कट करायची चालू आहे. कुणाल खाली खेळतोय, अर्णव आपलं शूट घेतोय. तर चला मग पटपट आता भाजी वगैरे कट करते, तयारी करते बाकी सगळी, नंतर बोलते.
आणि आता इथं बघा भाजी सगळी कट करून झाली. लगेच टॅमॅटो कांदा वगैरे पण कट करून घेतला. आणि चला आता भाजी वगैरे फोडणी देते. आणि आता अर्णव पण सॉरी कुणाल पण येईल खालून खेळून खेळून, कारण तो खेळायला गेला होता. आणि आता टाईम पण झालं होतं आपल्या दुपारचं जेवणाचं. तर पटपट आता एका साईडला भाजी वगैरे फोडणी देते, भात पण लावायचा आहे. चपातीला कणिक वगैरे मी मळली होती, कारण चपातीला कणिक भिजली तरच छान चपात्या येत आहे. चला मग आवरते, नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर ना आपली भाजी वगैरे बनवून एकदम तयार झाली होती. कोथिंबीर वगैरे पण टाकली, थोडीशी मुगाची डाळ. लगेच आता इथं मी चपाती वगैरे पण बनवायला घेते. तर चला पटपट आता चपाती बनवते, भात वगैरे पण झाला आहे. एका साईडला भाजी वगैरे शिजते आपली. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला माझा आता ना स्वयंपाक झाला आहे. आणि आज रामनवमी आहे, तर आजच्या दिवशी ना आमच्या बिल्डिंगमधल्या दिदी आहेत, त्यांनी नवीन कार खरेदी करणार आहेत. तर ते कार वगैरे आणायला गेले. त्यांचा आता फोन आला होता की आम्ही आता तिथून निघलोय, घरी आता पोहोचणारच आहे. तर त्यांनी आम्हाला खाली बोलवले. चला मग आपण जाऊया खाली, कारण त्यांच्या खुशीमध्ये आपण पण सामील होऊया, कारण त्या खूप खुश आहेत. सकाळी जाताना पण ना एवढ्या खुश होत्या की म्हटलं आम्ही कार घेऊन आलो की या तुम्ही. म्हटलं हा येतो. तर माझा आता स्वयंपाक झाला आहे, अजून जेवण नाही केलं, पण चला त्यांनी एवढं हे ना बोलवलं आहे आपल्याला, तर आपण पण जाऊया आणि बघूया त्यांची नवीन कार कशी आहे. आणि मी व्हिडिओ पण घेईन, तुमच्याबरोबर शेअर करीन. आणि आजचा रामनवमीचा दिवस ना खूप छान आहे. आजच्या दिवशी खूप छान मुहूर्त असतो, तर त्यांनी आजच्या दिवशी गाडी खरेदी केली. आणि इथं नवरात्री वगैरे सुरू होत्या, तर आजचा नववा दिवस पण होता. तर खूप छान दिवस आहे. या दिवशी नवीन काहीतरी वस्तू खरेदी करतात. तर त्यांनी मस्त कार वगैरे बुक केली होती, तर आज ते आणायला गेल्यात. चला आता जाऊया, नाही तर ते येतील खाली. चला आणि खाली आलोय, अजून काही आले नाहीत ते. तोपर्यंत इथं बसते 5-10 मिनटं, आता येतीलच. आणि अर्णव म्हणतो ते आले ना त्यांच्या गाडीवरती आपण फुलं वगैरे टाकूया. तर मी म्हटलं चालते, तू फुलं वगैरे घेऊन ये. तर अर्णवने आणि आता ना ही त्यांची ब्लॅक कलरची कार आहे, वेन्यू आहे ही कार. आणि आता आले आहे, ते पोचले आहेत. आणि या रस्त्यामध्येच इथं ट्रक पण होता, त्यामुळे ना त्यांची गाडी तिथं खाली आणता आली नाही. वरतीच ती गाडी लावली होती. थोड्या वेळानं ती आणली खाली, पण आता इथं वरतीच आहे. तर मस्त मुलांनी इथं फुलं वगैरे टाकली आणि छान त्यांचं स्वागत केलंय. तर दीदी वगैरे पण खाली उतरल्यात.
अच्छा है.
तर चला आपण गाडी वगैरे पण बघून घेऊया.
कॉन्ग्रेचुलेशन.
त्याच्यानंतर आपल्या अंगणामध्ये पूजा वगैरे पण केली जाईल.
बहुत अच्छा है.
आणि इथं ना पाच कन्या पूजा वगैरे करत आहेत. त्यांच्या इकडं पाच कन्या वगैरे असं पूजा करतात. तर आज रामनवमी आहे आणि नवरात्रीचा नववा दिवस आहे, तर आज कन्यांची पूजा केली जाते. तर त्यांनी मस्त आपल्या गाडीची पण कन्यांच्या हातातूनच पूजा वगैरे केली. तर ही त्यांची मुलगी वगैरे. तर चला आता सर्वजण इथं मुली पूजा करतील गाडीची. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
उनके
आणि आता गाडीची पूजा वगैरे करून झाली. त्याच्यानंतर त्यांनी येताना केक वगैरे पण आणला होता. आता सर्व इथं केक वगैरे कट करत आहेत. तर चला.
कुणाल कर हॅपी बर्थडे नाही, असंच सेलिब्रेशन म्हणा, सेलिब्रेशन.
थोड़ा आवाज तो निकाल.
सेलिब्रेशन.
आणि मस्त आता केक वगैरे पण कट करून झाला. आणि आता इथं बाहेरच सगळे बसले होते ना मुलं वगैरे, तर सर्वांना इथं मी केक कट करून देत आहे. आणि जे केकचा बॉक्स होता ना त्याचेच छोटे छोटे तुकडे केले आणि मुलांना त्याच्यावरतीच आम्ही केक वगैरे दिला होता, कारण प्लेट्स वगैरे काही आणल्या नव्हत्या आणि घरामध्ये पण एवढ्या प्लेट्स नव्हत्या. चला चला म्हटलं काही नाही, आपण ह्याच्यामध्येच ॲडजस्ट करूया. आणि केक ना खूपच टेस्टी होता, खूप म्हणजे खूप. सर्वांनी खूप आवडीनं खाल्ला केक. आणि आता इथं माझं काम आहे सर्वांना सर्व करायचं. चला तर मग मी पण केक खाऊन घेते आणि सर्व मुलांना वगैरे पण देते. बाकी दीदी वगैरे आले आहेत ना त्यांना सर्वांनाच देते. चला तर. आणि चला आता मस्त ना गाडीचं सेलिब्रेशन वगैरे झालं. आता जेवण करूया. खूपच वेळ झाला, 2:30 वाजले. थोडंसं लेट झालं. सेलिब्रेशन वगैरे असतं ना तिथं थोडं टाईमच लागतो, सर्वांच्या गप्पा वगैरे. छान केक वगैरे आणला, केक वगैरे खाल्लाय. आता भूक पण लागल्या कारण वेळ झालाय. चला पटपट जेवण करून घेते आणि नंतर बोलते. आणि आता ना संध्याकाळचे 9:30 वाजले. दुपारी ना व्हिडिओ घ्यायला मी विसरून गेली. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि व्हिडिओज घेतला नाही. आता माझ्या लक्षात आलं माझा व्हिडिओ कंप्लीट झाला नाही.
परत दुपारी जेवण वगैरे केलं. संध्याकाळी नवीन गाडी आहे ना, ते दिदी, ते अर्णव, कुणाल हे सगळेजण मंदिरात गेले होते. मी माझी घरातली कामं आवरत बसलेली. त्याच्यानंतर लगेच मी स्वयंपाक पण बनवला. मुलं तिकडनं आल्यात, मग लगेच त्यांना जेवायला दिलं. आज रामनवमी आहे तर देवाला दिवा वगैरे लावला, छान संध्याकाळी आरती वगैरे केली आणि मग लगेच स्वयंपाक वगैरे केला. आणि आता आम्ही सर्वांचं जेवण झालं. किचन बघा पूर्ण पसार आहे, आताच फक्त जेवण झालंय. आणि आता मी तर आजचा व्हिडिओ अशा प्रकारे होता, जास्त काही घ्यायला जमलं नाही, थोडंफार व्हिडिओ घेतलाय. आणि तर आज दिवसभराचं माझं असं रुटीन होतं. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत मिळाला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. आणि आता उद्या फौजी येणार आहेत, तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये फौजी पण बघायला मिळतील. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर आता आम्ही कधी जाणार आहे, आमचं पॅकिंग वगैरे हे सगळे व्हिडिओ येणार आहेत. तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.